म्हणजे एकंदरीत सांगायचं झाल्यास एखादी नवीन वाण जेव्हा आपण लावतो तर मनामध्ये अशी धाकधूक असते.
बरोबर.
बरोबर गजूभाऊ?
हो, हो.
की कंपनीनं जर बियाणं दिलं बा कसं असेल, परंतु खरोखर शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी ज्याला म्हणतो तशासारखं आता हे आज अंकुर कंपनी म्हणजे एक विश्वासू कंपनी आहे आपल्या भागातली आणि त्या विश्वासू कंपनीचं बियाणं आपण त्या विश्वासानंच त्यांनी दिल्यानंतर ते घेतलं आणि तो विश्वास या जातीनं खरोखर साध्य करून दाखवला. जसं त्या कंपनीचे चापडे साहेब त्यांनी मला सांगितलं होतं की ही जात लवकर येणारी आहे, तुम्हाला जर योगायोग आला तर तुम्ही ते लावून बघा मार्केटला आल्यावर. पण मागच्या वर्षी मार्केटला ते बियाणं आलं नाही, तर मी कंपनीच्या संपर्कात राहून डेमो म्हणून त्यांनी 2 किलो बियाणं दिलं आणि खरोखर हे विश्वासाला पात्र राहिलं. आणि ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की खरोखर एक महिना अगोदर येते, तर एक महिना अगोदर ही जात आली आणि खूप मन प्रसन्न झालं. कुठंतरी दिवसेंदिवस जे काही आता शेतीमध्ये वातावरणामध्ये बदल घडत आहे त्याच्यामुळे पिकाला खूप मार बसत आहे. त्याच्यानंतर जे काही आता पीक पद्धती आपल्या भागातल्या, जे की कापूस आपण लागवड करत राहतो, सोयाबीन लागवड करत राहतो, परंतु आता ह्या 2-3 वर्षात पाहतो म्हटलं तर कपाशीवर बोंडसड आहे. वातावरणामुळे पाऊस कमी जास्त झाल्यामुळे किंवा जास्तीचा पाऊस झाल्यामुळे काय होऊन राहिलं की बारीक बारीक बोंडं गळून राहिले आणि पाहिजे असं उत्पादन जर आज ह्या 2024 खरीप हंगामातलं जर आपण अंदाज घेतो म्हटलं, आढावा घेतो म्हटलं तर 5-6 क्विंटलच्या वर कपाशीचं उत्पादन नाही आहे. कुठं कुठं एखाद्याला गावात 7-8 झालं तर झालं. त्याच्यानंतर सोयाबीन पाहतो म्हटलं तर एखाद्याला एका दोघाला एक 8-10 क्विंटलचं उत्पादन झालं असेल, बाकी 4-5 क्विंटलच्या दरम्यानच सोयाबीनचं उत्पादन आहे. मजुरीचा खर्च निघून नाही राहिला, दिवसेंदिवस मजुरी खूप लागून राहिली, पैसे भरपूर जाऊन राहिले, मजुरी वाढत चालली आणि पिकाचे भाव इकडं कमी होत चालले. म्हणून ह्या अशा परिस्थितीमध्ये मंडळी जी की हे तूर पीक आहे कमी खर्चाचं आणि रात्रंदिवस 24 तास माझ्या डोक्यामध्ये ह्या पिकाबद्दलच थोडे विचार राहते आणि त्याचा मी विचार करत राहतो की बा तूर पिकापासून कमीत कमी खर्चात आपण उत्पादन कसं करत घेता येतील, त्याच्यासाठी कोणते कोणते खाचखळगे आहे, कधी त्याला पाणी द्यावं लागेल, कधी खत द्यावं लागेल, कधी फवारणी करावं लागेल, कोणते बुरशीनाशक मारावं लागेल. तर ह्या पद्धतीने विचार करून मी तुरीची शेती करत राहतो आणि जे काही शेतकरी बांधव PRAGAT SHETKARI यूट्यूबच्या माध्यमातून कॉन्टॅक्टमध्ये राहते त्यांना मी सांगत राहतो. माझा एकमेव उद्देश असते मंडळी की जे काही मी अनुभव घेतो, जे काही मी शेती करतो, जे मी बघतो ते चित्र जसंच्या तसं यूट्यूबच्या माध्यमातून आपणापर्यंत मांडणे आणि जेणेकरून माझ्या अनुभवाचा फायदा किंवा बाकी शेतकऱ्यांचा अनुभवाचा फायदा जे व्हिडिओ मी टाकतो त्यांचा फायदा तुम्हाला लोकांना व्हावा आणि त्या पद्धतीने तुम्ही शेती करावी. तर म्हणून हे तुरीचा जो विषय आहे तर आज जर पाहतो म्हटलं तर बऱ्याच भागामध्ये जे की एक 8 तारखेला रविवारी 8 डिसेंबरला आणि त्याच्यानंतर 16 डिसेंबरला 2 वेळा असं धुयारी पडल्या आणि ह्या धुयारीमुळे काय झालं की सुंदर असं आलेलं पीक आपल्या भागातलं किंवा सर्व भागातलं अशा आता खराटल्यासारख्या तुरी होऊन गेल्या. 40%, 30%, 50-50% उत्पादन तुरीचं रिवर्स आलं.
का रिवर्स आलं? या धुयारीमुळे रिवर्स आलं. म्हणून आपण जर त्याचं नियोजन सुरुवातीपासूनच केलं तर त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे धुयारीच्या नियोजनासाठी? तर मला असं वाटते, तूर जेव्हा शेवऱ्यावर सुटते तेव्हापासून शेतामध्ये रोज आपण धुपट करायला पाहिजे. धुपट केल्यामुळं काय होते की शेतामध्ये असा पट्टा पसरतो आणि जे की धुयार पडते आणि धुयारीसोबत जे दड पडते, कारण काय होते की हे जे पान आहे समजा, ह्या पानावर दव बिंदू पडतात आणि त्या ज्या दिवशी धुयार राहते ते धुयार दवबिंदू आणि ते धुयार जे आहे ते इथे जे बुरशीची लागण होते, हे बुरशी अंदर पानामध्ये जाते, फुल असेल तर फुलामध्ये जाते आणि त्याच्यामुळे झाड हे अशक्त बनते आणि मग त्या पिकाला मार बसतो आणि फुलगळ होते, बारीक तलपाची गळ होते. मग त्याच्यासाठी धुपट जर आपण शेतामध्ये केला तर धुपट वरच्यावरच त्या दव ते कमी करून टाकते, पानावर पडू देत नाही, धुयारसुद्धा कमी वरच्यावर नष्ट करून टाकते आणि पीक आपलं चांगलं कमी म्हणजे खर्चाचा विषयच नाही त्याच्यामध्ये धुपट करण्याला, फक्त मेहनत आहे. रोज संध्याकाळी आपण धुपट करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुरी हे ससेप्टेबल आहे बुरशीसाठी. धुयारी पडल्यानंतर बुरशी जास्त प्रमाणामध्ये पिकामध्ये येते आणि त्याच्यामुळं काय होते की धुयारीनं ते पीक नाजूक बनून जाते आणि बुरशी जास्त येते आणि त्याच्यामुळं 50-60% सुद्धा आपलं फुल गळून जाते, चलप गळून जाते. म्हणून त्याच्यासाठी आपण बरेचदा आपण फवारणी करताना प्रत्येक अळीचं औषध, बरेच होऊन काय राहिलं की बरेचदा आपण काय करतो की अळी दिसली की अळीसाठी आपण फवारणी करतो, परंतु आणि त्याच्यासोबत काही टॉनिकसुद्धा वापरतो. पण मला असं वाटते की बुरशीनाशकाचा सगळ्यात मोठा रोल आहे ह्या तुरीच्या उत्पादनामध्ये. म्हणून मला माझी सगळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुरी अळीच्या औषधासोबत आपण बुरशीनाशक हे जरूर वापरलंच पाहिजे. आज जे माझं 6 एकराचं हे क्षेत्र आहे, ह्या 6 एकर क्षेत्र जर पाहतो म्हटलं तर खरोखर हे आगळं वेगळं आहे. पूर्ण तुरी अशा जमिनीला लोटून गेलेले आहे. म्हणजे एकरी मला तरी असं वाटते की कमीत कमी 8-10 क्विंटल उत्पादन हे ठरलेलंच आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्याच्यापेक्षा जास्त येईल, परंतु हे कशामुळे चित्र सक्सेस झालेलं आहे? जमीन तर सगळ्या एकच आहे, फक्त माझं फवारणीचं नियोजन, खताचं नियोजन, न्यूट्रिशन मॅनेजमेंट बरोबर केलं आणि राहिलं फवारणीचा विषय, तर प्रत्येक फवारणीमध्ये मी बुरशीनाशक घेतलं. म्हणजे सुरुवातीपासून हळूहळू करत करत चांगल्या बुरशीनाशकापर्यंत हा एवढाच खर्च बुरशीनाशकाचा. बाकी बुरशीनाशकावर मी इथे पूर्ण लक्ष केंद्रित केल्यामुळे आणि जो काही माझा आजपर्यंतचा शेतीचा म्हणजे 20 वर्ष कंपनीचा अनुभव आणि 11 वर्ष कृषी सेवा केंद्राचा अनुभव, ह्या अनुभवाच्या जोरावर मी आणि माझ्या शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने शेती केलेली आहे ते खरोखरच यावर्षी तूर वाखाणण्याजोगी आहे. कारण एक एक वर्ष आपल्याला शिकून जाते, ते आपण शिकत राहिलं पाहिजे आणि त्याच्यातून आपण काहीतरी बोध घेऊन आपण शेती केली पाहिजे. कारण एक एक हंगाम आपल्या जीवनातला महत्त्वाचा आहे. हे वर्ष हा हंगाम पुन्हा आपल्या जीवनात येणार नाही. म्हणून माझी सगळ्यांना शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुरीची शेती करताना बुरशीनाशक प्रत्येक फवारणीमध्ये आपण वापरायला पाहिजे. म्हणजे नमस्कार.
नमस्कार.
म्हणजे नमस्कार, मी प्रफुल्ल वसंतराव कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आम्ही आहोत अंकुर 13-7 या व्हेरायटीच्या शेतामध्ये. तर मंडळी, आज 21 तारखेला, 21 डिसेंबरला तुरीची आमच्या ह्या 13-7ची कापणी चालू आहे.
तर आपण थोडं जे गजू भाऊ आहे, अनंता भाऊ आहे. भाऊ, आज तुम्ही कापणी करून राहिले, तर दरवर्षीच्या तुरीच्या कापणी करता तर हे किती दिवस अगोदर तुम्हाला तूर कापणीला आली अशी वाटते?
एक महिन्याच्या अगोदर सर आली सर. आली आहे.
एक महिन्याच्या अगोदर. मंडळी, गजूभाऊचं म्हणणं असं आहे की एक महिन्याच्या अगोदर, आणि जे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो की आपल्या रेग्युलर जातीपेक्षा एक महिना अगोदर ही तूर कापायला येते, कारण एक महिना अगोदर ही शौर्यावर सुटली, एक महिना अगोदर इतर जातीपेक्षा फुलावर सुटली होती.
एक हो.
आणि ह्या जातीबद्दल थोडं सांगायचं झाल्यास गजूभाऊ, लाग कसा वाटते ह्या जातीचा?
लाग भरपूर आहे ना.
अच्छा
लाग काय आहे, भरपूर लाग आहे. आपल्या तुरीपेक्षा भरपूर लाग आहे ना. फुटवे चांगला आहे.
अच्छा
हातभर फुटं, हातभर शेंग आहे.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
हा.
आणि
कापूनही वरतून घ्यायला लागून राहिली. त्या त्या हा, घ्यायला लागून राहिली त्या फुटव्याच्या ना.
हा, कापून वरून घ्या लागली फुटव्याच्या ना. म्हणजे मंडळी आता इथे पाहू शकता तुम्ही, हे जे आता इथे तुम्हाला वरून कापून दिसून राहिलेली आहे तूर, तर वरून याच्यासाठी आम्ही कापून राहिलेला आहे की ह्या तुरीचा आम्हाला फडतड घ्यायचा आहे.
ते डबल फुटवा घेऊ शकते पुन्हा.
कारण फडतड जर घेतो म्हटलं तर 2.5 ते 3 महिन्यामध्ये तुरीचं फडतड येऊन जाते आपल्याला, आणि जे काही पहिलं उत्पादन होईल या खरीपचं याच्यापेक्षा 50% 60% उत्पादन पुन्हा आपल्याला फडतडचं होते, आणि जे की 3 महिन्यामध्ये आपल्याला उत्पादन देऊन जाते.
फडतड नाही तर वरतूनच कापा लागतं.
तर त्याच्यामुळे ह्या जातीचं फडतड सुद्धा घेणं योग्य राहते. त्या वामनरावजी भगत शेतकरी आहे आमच्या गावाजवळच्या सुकळीचे. भगत साहेब, काय वाटते एकंदरीत तुरीबद्दल, काय सांगाल या व्हेरायटी बद्दल?
नाही, एकदम चांगली आहे.
अच्छा अच्छा, आवडली का?
खूप चांगली. मला खूप आवडते. हो, एकदम.
बरं बरं, बिलकुल भेटून जाईल कंपनीचं पण यावर्षी मार्केटला येईल.
बियाणं पण दिलं दिलं मला. हो.
आणि मला असं वाटतं की याच्यावर आपल्याला दुसरं पीक घेता येईल.
हो का साहेब?
आता ह्या जातीला काय झालं की आम्ही शेवऱ्यावर पाणी दिलं नव्हतं, शेंगा पकडल्यानंतर फुल दबल्यानंतर पाणी दिलं, त्याच्यामुळे अजून हे 10-15 दिवस लेट झाले.
हो. हं. हो.
म्हणजे 20 डिसेंबरला 20 जूनला पेरलेली हे तूर जुलै, August, September, October, November, December, म्हणजे हे आता 6 महिने झाले, नाहीतर याच्यापेक्षा अगोदरच आपलं 20 दिवस अगोदर आली असती समजा हे.
हं. हो. हो.
तर आता आणि ह्या जमिनीचा पण प्रकार आहे, बाकी जाती ज्या अजून 1 महिना आम्हाला लागणारच आहे, म्हणजे त्या जाती 7 महिने घेते, ह्या जाती 6 महिने ना.
हो. हो. चालेल.
मी प्रभाकर लांडगे, पोलीस पाटील होतो बोरगावला, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
आणि
आज तुम्ही तूर पाहिला, हे कसे माहीत पडले तुम्हाला तुरीची व्हेरायटी?
हे मी यांचा कापसे साहेबांचा व्हिडिओ बघितला आणि तो व्हिडिओ बघून ते तो मला म्हणजे फारच छान वाटलं ते तुरीचं पीक, म्हणून मी डायरेक्ट भेटासाठी ते तूर म्हणजे पाहणीसाठी आलो इथे.
अच्छा, हा, बरं बरं. तुम्ही जे युट्यूबवर समजा आता हे पीक बघितलं होतं तुरीचं, तर ते जे बघितलं आणि इथे समजा काय फरक वाटतो?
हो,
तसंच आहे की मी काही जास्त सांगितलं होतं किंवा आवाज मी सांगितलं होतं, काय वाटते तुम्हाला?
नाही नाही, तसंच आहे. तेव्हा शेंगा ओल्या होत्या, आता शेंग वाढली, पण शेंग चांगली आहे.
हा हा, वाढलेले.
मध्ये म्हणजे गळ नाही फुलांची, काही नाही काही नाही.
हा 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 हा, हो हो, बरोबर बरोबर.
आणि एक हातभर जवळपास सरांग आहे आणि मध्ये गळ नाही. शेंगातील हे भरपूर आहे, लाग भरपूर आहे.
लाख भरपूर आहे. बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि एकंदरीत समजा एक शेतकरी या नात्यानं व्हेरायटी आवडली तुम्हाला?
हो हो, मी समाधानी आहे.
अच्छा. हो, म्हणजे दुबार पीक पण होते, लवकर येते धुयारीमध्ये. आता हे जे मागून धुयार वगैरे झालेली आहे, तर ह्या धुयारीमध्ये काय झालं की ज्या तुरी फुलावर होत्या आता तर याला मार बसला.
हो.
आणि जनरली आपल्या भागात काय होतं की नोव्हेंबर 15-20 तारखेपासून तर डिसेंबर महिन्यात धुयारी खूप होतात, दरवर्षीचा ठरला आहे.
बरोबर आहे.
तर हे धुयारीच्या अगोदरचे पक्व होऊन गेली आणि आपलं उत्पादन समजा म्हणजे हमखास होऊन गेलं. म्हणजे याला दुसऱ्या तुरीची, रेग्युलर तुरीची आता गॅरंटी कमी आहे.
कमी आहे.
मार बसला, हिला मार बसला नाही, त्याच्यामुळे हे हमखास उत्पादन झालं.
हो हो.
मी आशिष वासनिक, राहणार महिमापूर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
अच्छा, आणि हे तुरीचं प्लॉट पाहायला कसं काय आले तुम्ही इथे?
मी तुमचा जो व्हिडिओ आहे हा यूट्यूब चॅनलवर बघितला रात्रीला.
हा, अच्छा अच्छा
त्याच्यानंतर मला खूप चांगली व्हेरायटी वाटली.
अच्छा.
त्यानंतर मी प्रत्यक्ष पाहणीकरिता आलो.
बरं, आता युट्यूबवर पाहणे व्हिडिओमध्ये आणि प्रत्यक्ष इथं पाहणे तर काय वाटलं तुम्हाला?
नाही, प्रत्यक्ष पाहून खूप समाधान झालेलं आहे मी.
अच्छा,
कारण का जसं तुमचा व्हिडिओमध्ये म्हणजे हे केलं आहे, प्रोग्रेस केलेला आहे, त्याच पद्धतीने तुमचा प्रोग्रेस शेतामध्ये प्रत्यक्ष मी पाहण्याकरिता आलेला आहे आणि तो अगदी छान आहे, समाधान आहे.
हा हा, समाधान वाटलं. अच्छा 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 अच्छा. आणि भाऊ म्हणजे पोलीस पाटील पण आहे त्यांच्या महिमापूरचे आणि त्यांच्या मिसेस उपसरपंच पण आहे, जबाबदार व्यक्तिमत्व आहे. त्यांना म्हणजे त्यांना सुद्धा असं वाटलं की आपण समाजामध्ये राहतो आणि कुठंतरी आपण जे काही चांगल्या गोष्टी युट्यूबवर बघितल्या त्या प्रत्यक्ष जाऊन पाहणे आणि बाकी आपल्या गावातील शेतकऱ्यांना सांगणे, आपल्या नातेवाईकांना सांगणे आणि खरोखर हे चांगलं त्यांचं स्तुत्य कार्य म्हणायला हरकत नाही. किंवा एखादी गोष्ट आपण जेव्हा बघतो तर त्याची शहानिशा करण्यासाठी ते प्रत्यक्ष जाऊन पाहायला पाहिजे.
हो
जसं आता ही तूर हे आपल्यासाठी नवल आहे, एक महिना अगोदर येणारी तूर आपण कुठं बघितलीच नव्हती आजपर्यंत.
हो हो, बरोबर. हो हो
त्याच्यामुळे हे प्रत्यक्ष पाहिल्यानंतर एक समाधान मिळते. आता तुम्हीच पाहिलं, आता हे तूर कापणी चालू आहे, येत्या 7-8 दिवसामध्ये तूर निघून जाईल समजा.
हो.
तर एकंदरीत ओव्हरऑल काय सांगाल तुम्ही ह्या तूर पिकाबद्दल आणि ह्या याच्याबद्दल समजा?
ते तूर खूप छान आहे. याच्या म्हणजे एक महिना अगोदर आलेली आहे व्हेरायटी. त्याच्यानंतर हे जे तूर आहे तर हिचा शेवरा खूप छान आहे आणि तुरीची जे शेंग आहे हे चार दाण्याची असून भरघोस उत्पन्न देणारी व्हेरायटी आहे.
हा हा, अच्छा. आणि लवकर निघत असल्यामुळे खोडवा पण घेता येते.
हो, लवकर निघत असल्यामुळे खुळा पण घेता येते आणि दुसरं पीक गहू वगैरे पण आपल्याला लावता येते.
बिलकुल. आणि मला असं वाटते की दुसरं पीक गहू पण घेता येते.
हो हो.
म्हणजे जे शेतकरी, जे मोठे शेतकरी आहे, जे आता कपाशी लावण्यासाठी कंटाळले आहे, सोयाबीनचं पीक पाहिजे असं पहिल्यासारखं होत नाही, त्याला बाजारभाव सोयाबीनला मिळत नाही, मग त्याच्यासाठी तूर हे पीक कमी खर्चाचं म्हणून आपण जिच्याकडे पाहायला जातो, याला जर थोडा कमर्शियल आपण टच दिला, बरोबर व्यवस्थित बेड केले, त्याच्यानंतर त्याला खताचे डोस दिले, फवारणी कापणी केल्या, फवारणी बरोबर केल्या, तर तुरीचं उत्पादन घेऊन म्हणजे कमी त्रासामध्ये कमी मजुरीमध्ये लगेच आपल्याला गहू घेता येते. आणि गहू घेतल्यामुळे पिकाची फेरपालट झाल्यामुळे पुन्हा दुसऱ्या वर्षी तूर घेता येते. नाहीतर काय होते की एकच एक पीक जर आपण घेतलं तर पाहिजे असं उत्पादन आपल्याला त्या दुसऱ्या वर्षी त्या पिकाचं येत नाही. म्हणून पिकाची फेरपालट म्हणजे सुरुवातीला तूर, त्याच्यानंतर गहू, तूर आणि गहू असंच चालत जायचं, डोक्याला ताप नाही, टेन्शन नाही. तर मंडळी, खूप बरं वाटलं तुमच्यासोबत भेटून. आणि बाबाजी, आता हा तुरीचा समजा कापणीचा पिरियड आता आलेला आहे समजून चला. सुरुवातीपासून हे तुम्ही तूर बघितली इथे. आता माझं तर जास्त येणं जाणं होत नाही, परंतु सुरुवातीला लहानपणापासून तर याचं सुरुवातीपासून तर म्हणजे असं काय वाटतं, उगवण वगैरे कशी झाली होती या जातीची?
तर याची उगवण चांगली झाली.
हा.
2 किलो आम्हाला डेमो मिळाला होता.
हा.
ते लावण केली आम्ही बाकीच्या तुरीच्या वेळेस.
हा.
तर उगवण चांगली झाली. त्याच्यानंतर आम्ही तिला खत व्यवस्थापन म्हणजे बाकीच्या तुरीच्या बरोबरीत सर्वच आम्ही कामं केले.
हा.
आणि आता ते एक महिन्याच्या अगोदरच ते सवंगाली आली.
हो.
आज सवंगणच चालू आहे.
हो.
त्याच्या कारणानं बाकीच्या व्हेरायटीपेक्षा हे लवकर येणारी जात आहे आणि हिच्यावर दुबार पीक होऊ शकते.
बिलकुल.
त्याच्या कारणानं हे प्रत्येक शेतकऱ्यांना लावायला काही हरकत नाही.
हरकत नाही.
नमस्कार दादा.
थोडा परिचय द्या आपला.
माझं नाव निरंजन देवदास सातघरे.
हा.
मी यवतमाळचा रहिवासी आहे आणि कळंबला माझी शेती आहे.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. भाऊ, हे जे तूर तुम्ही बघितली शेतामध्ये, तर काय दोन शब्द सांगाल तुरीबद्दल?
खूप सुंदर असे प्लॉट आहे सर हा.
हा.
आणि एक महिना जवळपास लवकर आलेला आहे.
हा.
आणि याचा जो शेवरा आहे, हा शेवरा सुद्धा जवळपास हाताच्या वरून आहे.
हा. हा.
आणि शेंगाची जी साईज आहे आणि धान्याची रचना आहे, ती जवळपास 4 ते 5ची रचना आहे.
हा. हा हा.
खूप सुंदर प्लॉट आला आहे सर. बस एवढंच सांगू शकतो.
बरं, एकंदरीत बाकी शेतकरी बांधवांना काय एक तुम्ही सूचना द्याल, मार्गदर्शन?
आपण ज्या प्रकारे सूचना केल्या आहेत त्या प्रकारे बुरशीनाशक, खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन आणि उच्च क्वालिटीच्या बियाण्याची निवड, या पद्धतीने जर आपण शेती केली तर आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो आणि या पद्धतीतच आपण भरघोस उत्पन्न घेऊ शकतो.
हा हा. हो. बरोबर. बिलकुल. तर मंडळी, अजूनही काही प्रश्न असेल तर आपण कॉन्टॅक्टमध्ये राहतोच आणि लावा आणि चांगली तुरीची शेती करा. तुम्ही सगळेजण या ठिकाणी तूर पाहायला आलात त्याबद्दल मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो की खरोखर माणसाची चिकित्सक बुद्धी असली पाहिजे. आज तुम्ही यवतमाळवरून आले, तुम्ही सुकळवरून आले, तुम्ही तळेगाव वरून आले आणि दररोज कुठं नाही कुठं 2-4, 8-10 शेतकरी या तुरीच्या प्लॉटला भेट देत आहे आणि शिकत आहे, कारण ही आज आवश्यकता आहे पिकाची. कारण काय होऊन राहिलं, प्रत्येक शेतकरी तुरी कपाशीमध्ये मजा राहिली नाही, सोयाबीनमध्ये मजा राहिली नाही, म्हणून कुठंतरी आता कमी खर्चाची शेती आणि चार पैसे देणारी शेती म्हणून तुरीची शेतीकडे आपण बघतो आहे. आणि अशा याच्या माध्यमातून इथं आल्यानंतर प्रत्येक शेतकरी हा समाधानी होत आहे. मला सुद्धा खूप बरं वाटते जे की बाबाजींनी अथक मेहनत करून ही शेती डेव्हलप केलेली आहे आणि ज्या पद्धतीने याचं संगोपन, कारण संपूर्ण श्रेय हे बाबाजीचंच आहे, लागवडी करण्यापासून तर आता कापणीपर्यंतचं. तर आज 76व्या वर्षी वयामध्ये सुद्धा म्हणजे तरुण शेतकऱ्याला लाजवेल अशी त्यांची शेती आहे. त्याबद्दल बाबाजीचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांचे आभार.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मंडळी, नमस्कार.